boisar विधानसभा मतदारसंघात यंदाच्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट यांच्यात लढत आहे. तर बहुजन विकास आघाडीचे rajesh patil अशी boisar मतदारसंघात तिरंगी लढत आहे. boisar विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात ठाकरे गटाचे डॉक्टर vishwas valvi आणि शिवसेना शिंदे गटाचे विलास तरे आमने सामने आहेत. boisar विधानसभा हा पालघर जिल्ह्यातील महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात पालघर तालुक्यातील काही भाग असून यामध्ये सफाळा, boisar आणि मनोर हे भाग येतात. boisar हे मुंबई महानगर क्षेत्रातील सर्वात मोठं औद्योगिक उपनगर आहे. boisar औद्योगिक विकासामुळे हा क्षेत्र राजकीय दृष्ट्या देखील महत्त्वपूर्ण बनला आहे. दोन हजार नऊच्या पुनर्रचनेनंतर नव्यानं अस्तित्वात आलेला boisar विधानसभा मतदारसंघ हा पालघर आणि वसई तालुक्यातील काही भाग मिळून हा तयार झाला आहे. या मतदारसंघात आदिवासी कुणबी आणि वंजारी मतदार या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात असून शेतकऱ्यांसह भूमिपुत्र आणि औद्योगिक क्षेत्रातील अनेक समस्यांनी हा मतदारसंघ घेरलेला आहे. हा मतदारसंघ देशातील मोठ्या औद्योगिक क्षेत्रापैकी एक असलेल्या boisar एम I D C साठी ओळखला जातो. औद्योगिक आणि अतिग्रामीण अशा दोन क्षेत्रात विभागलेल्या या मतदारसंघात दोन लाख एकोणचाळीस हजार एकशे सदतीस मतदार आहेत, तर एक लाख नऊ हजार सहाशे एकाहत्तर महिला असून एक लाख एकोणतीस हजार चारशे सहासष्ट पुरुष मतदारांचा समावेश आहे. boisar विधानसभेत दोन हजार नऊ मध्ये बहुजन विकास आघाडीचे विलास तरे यांनी विजय मिळवला होता. दोन हजार चौदा मध्येही विलास तरे यांनी चौसष्ट हजार पाचशे पन्नास मतांनी विजय मिळवला होता. तर दोन हजार एकोणीस मध्ये rajesh patil यांच्या विजयाने हे सिद्ध केले की या मतदारसंघात एक स्थिर आणि प्रभावी उपस्थिती आहे. स्थानिक मुद्दे आणि पक्षाच्या संघटनात्मक कार्यामुळे बविएला या मतदारसंघात मोठा लाभ मिळाल्याचे दिसून आले आहे. त्यानंतरच्या काळात भाजप आणि शिवसेनेच्या इतर गटांमधील उलाढाला आणि विरोधी पक्षांच्या अंतर्गत वादामुळे बोईसरच्या राजकीय वातावरणात आणखी बदल झाले आहेत. तर उद्या नक्की समजणार आहे boisar मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार, कुणाचे पारडे जड होणार, मतदार राजा कुणाला निवडून देणार, शिवसेना ठाकरे गटाचे डॉक्टर vishwas valvi, शिंदे गटाचे विलास तरे की बहुजन विकास आघाडीचे rajesh patil यापैकी कोण निवडून येणार हे उद्या चित्र स्पष्ट होणार.